रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पोलिसांनी चालू घेतलेला आहे. मात्र निवडणूक आयोग जे ते काही लोकांना, मोजक्या लोकांना भेटणार आहे.
काय की आंदोलन करणं, आंदोलन हा या देशाचा आत्मा आहे. या देशाचं स्वातंत्र्य हे आंदोलनातनं मिळालं. कोणी घरी बसून ब्रिटिशांनी तुमचं स्वातंत्र्य नाही आणून दिलं. नेहरूंसारखे, गांधींसारखी लोक, वल्लभभाई पटेलांसारखी लोक, मौलाना अबुल कलाम आझादसारखी लोक ही दहा दहा वर्ष, पंधरा पंधरा वर्ष जेलमध्ये राहिली आणि त्याच्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं. जेव्हा लोकशाहीवरती, जेव्हा आपल्या स्वातंत्र्यावरती संकट येतं तेव्हा लढण्याची जबाबदारी ही आपलीच असते, नेतृत्वाची असते. आणि मला आनंद आहे की आमचे नेते शरद पवार साहेब वया वय वर्ष पंच्याऐंशी आज आंदोलनाला उतरले. त्यांच्याबरोबर राहुल गांधी होते, त्यांच्याबरोबर त्यांच्याच वयाचे मल्लिकार्जुन खारगे होते, देशातले जवळजवळ तीनशेच्या वरती खासदार होते आणि या सगळ्यांनी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या विरोधात आवाज उठवला. काय चुकीचं काय? आंदोलन करणं हा आमचा अधिकार आहे, आम्ही ते करणार. पोलिसांना अटक करायची, पोलिसांनी करावं, नाहीतरी हे ब्रिटिश राज असल्यासारखंच आहे. हम करेसो कायद्याने चालणारं हे सरकार हे ब्रिटिशांपेक्षा काही वेगळं नाही. आणि जो मूलभूत अधिकार ठेवलेला आहे की संविधानाने इलेक्शन कमिशन, निवडणूक आयोगाला स्वायत्त संस्था म्हणून घोषित केलं आहे, ऑटोनॉमस बॉडी म्हणून घोषित केलं आहे. त्यांना स्वतःचे अधिकार आहेत, त्यांच्यावरती कोणाचीही दादागिरी, त्यांच्यावरती कोणाचाही दबाव चालत नाही. आता ते जर कठपुतलीसारखे वागणार असतील आणि चोरी पकडली गेली आहे, चोर पकडा काय,
मला वाटतं येणाऱ्या काळात देखील काही निवडणुका आहेत, त्यामुळे महाराष्ट्रातील जनता असेल.
असं आहे की महा देशामध्ये सगळीकडे एक शंका तर व्यक्त होते की इलेक्शन कमिशन चोरी करतं. मी सांगतो, मागच्या वेळेस इलेक्शन कमिशन आणि आमच्या आयुक्तांनी मिळून दोन हजार सतराला प्रभाग रचना केली. ही प्रभाग रचनाच मुळीच चुकीची आहे. जेवढ्या सीट्स कळवा मुंब्रा दिव्याच्या वाट्याला यायला हव्या तेवढ्या सीट चालत नाही. दोन हजार बावीसला आम्ही ऑब्जेक्शन घेतलं, ते इलेक्शन कमिशननी मान्य केलं की होय चुकी झाली होती दोन हजार सतराला. आता परत दोन हजार सतराचीच पुनरावृत्ती ते करतायत. म्हणजे इथलं चौथ्या मजल्यावरचं एडी जे नगररचना आहे त्यांना हाताशी धरायचे, पाहिजे तसे प्रभाग करायचे. आयुक्त हा त्यांचाच शासकीय नोकर आहे शासनाचा, त्याच्याकडनं सह्या घ्यायच्या आणि इलेक्शन कमिशनला विचारतंय कोण?
मी दिनेश वाघमारे जे आयुक्त आहेत त्यांना गेल्या तीन महिन्यापूर्वी पत्र दिलंय की प्रभाग रचना ही घरात बसून केली जाते. घरात बसून, ते कोणाच्या घरात बसतात हे मला नाही सांगायचं, मला सगळं माहिती आहे, सगळं. आणि पूर्ण दोन हजार सतराची प्रभाग रचना चुकीची आहे, वाटप झालेल्या जागा चुकीच्या आहेत. एक वार्ड तीस हजारचा, दुसरा वार्ड छप्पन हजारचा, सव्वीस हजाराचा फरक. जर एक वार्ड तीस हजार असेल तर दुसरा वार्ड पस्तीस हजाराचा, एक वार्ड पंचवीस हजार, पाचचा फरक समजू शकतो, सव्वीस हजाराचा फरक.
पण नितीन गडकरी महायुतीच्या संदर्भात मोठा राज्यव्यापी आंदोलन देखील सुरू आहे.
नाही, प्रश्न असा आहे की जर पंच्याऐंशी वर्षाचे पवार साहेब आंदोलनाला उतरतात, त्या विषयाचं गांभीर्य आपण ओळखलं पाहिजे. जर राहुल गांधी गेले आठ महिने अभ्यास करून सर्व सच्चाई डोळ्यासमोर आणतात, कमी अभ्यास नाही केला त्या माणसाने, आणि हे सगळं अभ्यासातनं निघालेलं आहे, त्यामुळे चोर पकडा काय एवढंच म्हणता येईल.
तर तुळजापूर मंदिरासंदर्भात तुम्ही मागे देखील वक्तव्य केलं, का वाटतं येणाऱ्या काळात तुळजापूर मंदिर याची वारसा संस्था
आणि असं आहे की ज्या मंदिराच्या गाभाऱ्यात स्वतः शिवाजी महाराज गेल्याचा इतिहास आहे, तो गाभारा आपण नेस्तानाबूत करतात, आपल्याला थोडी तर लाज वाटली पाहिजे. नवीन मंदिर उभारायचं आहे, नवीन मंदिर उभारा, पण पुरातन वस्तूचं एक अनन्यसाधारण महत्व आहे, त्या देवीचं अनन्यसाधारण महत्व आहे. त्या गाभाऱ्यात शिवाजी महाराज आणि अनेक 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 जण गेले, पण स्वतः स्वयं शिवाजी महाराज गेले. छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ती तो दगड आहे ज्याच्यावर शिवाजी महाराजांची नजर फिरली आहे, त्यांचे पाय लागलेले आहेत, मूर्तीला त्यांचा हात लागलेला आहे. ती मूर्ती त्या जागेवरून हलवण्याचं काम हे सरकार करणार नसेल काय? तर म्हणे तुळजापूर सुधरवतोय. अरे अरे तिथे काहीतरी श्रद्धा आहे लोकांची, काही भावना निगडीत आहेत लोकांच्या.
इतिहासकार तज्ञ मंडळाला
हे बघा, मला मला त्याचे काही माझं काय म्हणणं आहे, आमची श्रद्धा महाराष्ट्राची कुलदैवत आहे. तिथे अशा प्रकारचं जर होत असेल तर भक्तांना विचारा, भक्तांना. महाराष्ट्रामध्ये देवीचे करोडो भक्त आहेत, पूर्ण देशभरात या देवीचे करोडो भक्त आहेत, करोडो. तुम्ही गाभारा तोडताय, नवीन कळस काढण्याचं प्लॅनिंग करताय. तुम्हाला माहिती आहे का हे बांधलं कधी मंदिर? असं मंदिर आहे का पूर्ण महाराष्ट्रात कुठे? उद्या म्हणेल पांडुरंगाची मूर्ती, आता गर्दी होते, वारकरी खूप वारकरी येते, पंढरपूरच्या बाहेर न्या आणि त्या कुठे त्या त्या माळरानावर घेऊन जा कुठल्या तरी. मोठी शेती येते येते एक हजार एकर अशी मोठी पडलेली आहे, तिथे दोन तीन मूर्ती म्हणतील या वारकऱ्यांना आता घ्या दर्शन.
मंदिर असतील, मंदिर असतील किंवा.
म्हणजे धार्मिक तेढचा प्रश्नच नाही याच्यामध्ये. फक्त मला काय कळत नाही यांच्यामध्ये काय अशी मूर्ती हलवता येते का? हजारोनी वर्ष ती मूर्ती तिथे आहे, हजारोनी वर्ष. ते म्हणजे शिवाजी महाराजांचा स्वतःचा इतिहास त्याच्याशी संबंधित आहे. म्हणजे जे औरंगजेबाला जमलं नाही, जे अफजल खानाला जमलं नाही, ते हे सरकार काय म्हणजे औरंगजेब आणि अफजल खानाच्या लाईनीत बसलं येऊन हे सरकार. नितीन गडकरींना पाडायचंच होतं बीजेपीला. सगळे रचना झालेली होती, त्यांना तिकीटच मिळणार होतं, अशी बोंबाबोंब झाली. त्यांना तिकीट मिळालं, ते कसं मिळालं हे ज्याला समजतं त्याला बरोबर समजेल. त्याच्यामुळे हे सगळं करण्यात पटायचंच, ते त्यांना काय नवीन नाही आहे त्यांच्याकडे.
राज्यात सोयीचं राजकारण सुरू आहे.
तेच नाही, गैरसोय नाहीच आहे ना. यांची सोय इलेक्शन कमिशननेच लावली होती ना. जेव्हा पक्षांतर झालं त्या पक्षांतर बंदी कायद्याखाली यांना मान्यताच मिळाली, द्यायचं काम नव्हतं. पक्षांतर बंदी कायद्याखाली यांनी निवडणूक आयोगाने त्यांना मान्यता देऊन दिली, बिंदास करो, जाओ पार्टी तोडो फोडो, चलो जाओ, हम है तुम्हारे साथ, चलने दो, चालू.
तर सुप्रिया सुळे म्हणतात की एक लाख चाळीस हजार मतं माझ्या मतदारसंघामध्ये वाटली.
मी तुम्हाला तेच सांगतो ना की हे काय की नाव, नावाचा आता पत्ता नाही, पत्त्याचा आता पत्ता नाही, कसलाही आता पत्ता नाही आणि तो निवडणूक मतदान करतो, म्हणजे त्याचं नाव आहे निवडणूक यादीत, ते कसं शक्य आहे? माझं आव्हान तर सर्वोच्च न्यायालयाला आहे की सर्वोच्च न्यायालयाने लक्ष द्यावं. राज्यकर्ते काहीच करणार नाही. ज्या राज्यकर्त्यांनी इलेक्शन कमिशनर कसा असावा ही सुप्रीम कोर्टाची भूमिका धुडकावून लागली आणि स्वतःच्या मर्जीनुसार निवडणूक आयुक्त आणता येईल याच्यासाठी कायदा केला, ते तुम्हाला काय न्याय देणार? तो त्यांचा घरगडी आहे, त्यांचा इलेक्शन कमिशनर त्यांचा घरगडी आहे, कटपुट्टी आहे ते. महाराष्ट्राच्या राजकारणाचा सत्यानाश जर कोणी केला असेल तर तो इलेक्शन कमिशनने केला.